Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मस्त सकाळी सकाळी चहा वगैरे झाला आहे, फ्रेश झाले मी आणि बाहेर इतकी छान हवा आहे, अशी थंड हवा येते, भारी वाटतंय खूप. आणि माझी चालू आहे साफसफाई, घर पुसते मी आता. किचन वगैरे झालंय पुसून, आता हॉल पुसून घेते. आणि सकाळी सकाळी मस्त ऊन पडलं होतं, पण आता परत आभाळ आलंय. चला, खालच्या सगळ्या रूम पुसून झालेल्या आहे, आता वरच्या रूम पुसते. ते दोघं तर झोपलेलेच आहे अजून, पण घेते पुसून. आता आज बाकीचं काही काम नाही, स्वयंपाक तर काय एवढं करायचं नाही. आत्यांना पण उपवास आहे, दादांना कुठंतरी आमंत्रण आहे वाटतं, आणि आम्ही तिघंच आहे. तर आम्हाला काही थालीपीठ बनवायचे आहे, म्हणजे आमच्याकडं तिखट भाकरी म्हणतात त्याला, मग ते पण गरम गरमच करायचे. त्यामुळं आता काहीच काम नाही, घरं पुसायचे, नंतर कपडे धुवायचे, बस. मग बाकी नंतर जेवायच्या वेळेसच ते थालीपीठ बनवायचे. चला जाते आता वरच्या रूम पुसून घेते. डोंगरावर बघा कसे ढग टेकल्या टेकल्यासारखे वाटते. वरती जर गेला ना त्या डोंगरावर, खाली काहीच दिसत नाही, पूर्ण धुकं धुकं दिसतं. चला, झालंय माझे घरं वगैरे पुसून. आता हे मॉप इथंच ठेवते, कारण दादा झोपलेले अजून, त्यांची रूम थोड्या वेळाने पुसते. आता कपडे धुवायला जाते. चला, थोडा वेळ ऊन पडतं, थोडा वेळ आभाळ येतं, बघू. घेते कपडे धुवून. कपडे वगैरे धुवून झाले, आता तिखट भाकरी करून घेते. यांची पण आंघोळ होती, मग गरम गरम आम्ही खाऊ. थोडंसं पीठ राहून देते, मग दादांची आंघोळ झाल्यावर दादांना बनवून देईन. हे बघा असं पीठ मळून घेतलं आहे. रात्रीचा काही कोबी पण होता, मग ते थोडासा कांदा चिरला, कोथिंबीर, त्याच्यात लाल तिखट, हळद, धना पावडर टाकली आणि बाजरीचं पीठ आणि बाजरीचं, गव्हाचं आणि डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ हे सगळं टाकून मिक्स केलं. आता त्याच्या अशा कापडावर थापून घ्यायचे छोटे छोटे थालीपीठ. चला मस्त थालीपीठ बनवू आता. सगळे घरं तर पुसून झाले होते, पण दादा झोपलेले होते, मग ही रूम राहिली होती पुसायची, आता पुसून घेते. दादांना जायचं होतं मका पेरायला, पण इतका पाऊस आला की जाताच नाही आलं. हे बघा परत पाणी पाणी झालं, आता काय पेरता नाही येणार ऊन पडेपर्यंत. उघडा काय कुठं जा, उघडा पटकन. आता कशाला यायचंय म्हणजे
टू स्टेप ऑथेंटिकेशन है यार, काय झुक के रहना पड़ेगा मैंने आगे अगर अंदर आना है.
आणि मी जर बाहेरून लावून घेतलं तर काय करशील
<laughs> त्याला बाहेरून पण कडी आहे.
मग?
ठीक आहे, I take my words back.
हम्म आता कसं
लय पाऊस झाला भाऊ,
लय पाऊस झाला. तात्या
आत्ता पेरायला जायचं होतं.
तात्या ट्रॅक्टरवर बसले तरी बी सगळी तयारी बियारी करून बसले, इथंच आले लगेच पाऊस आला. दादा पण निघणारच होते.
बहुतेक आता पेरण्या नाही होणार बहुतेक या वर्षी, लेट होतील लई.
अहं. दादा पण निघाले आणि लगेच पाऊस आला.
सगळा चहा झालाय
हे काय सगळीकडे चहा झालाय. त्या दिवशी तुम्हाला जोक कळाला काय झालं?
तिकडे पण. काय ग,
म्हणत होते हा चहा म्हणजे ह्या पाण्याला तुम्ही चहा म्हणते ना, ते चहा सारखं दिसतं. आणि काय झालं हे म्हणे की सगळीकडे चहा चहा झाला, पाऊस झाला मग पाणी होतं, सगळीकडे चहा चहा झाला म्हणे. आणि आत्यांना काय वाटलं मी चहाच ठेवलेला आहे गॅसवर. आत्या म्हणे काय झालं चहा उतू गेला, कुठे कुठे चहा. मग त्यांना सांगितलं का तो चहा नाही, हे या पावसाच्या पाण्याला चहा म्हणते. घेतली बॅट, ती आणली तशी तिथे बरं का, तिला अजून एक बॉल सुद्धा नाही लागला.
आणली तशी एक बॉल सुद्धा लागला नाही तिला.
घेतली तर लई असं झालं होतं मी इतकं खेळून आता ह्या बॅटनी की बस, इतक्या तयारीत घेतली होती.
मला बॅट घ्यायची, मला बॅट घ्यायची.
काय करते, जेव्हा बॅट नव्हती तेव्हा खेळायला होतं, आता बॅट आहे तर खेळायला नाही भेटत आहे.
असंच असतं ते. काय म्हणत्या, जिथं चणे आहे तिथं दात नाही, जिथं दात आहे तिथं चणे नाही. मस्त चहा वगैरे झालाय सगळ्यांचा आणि आता माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज मला बनवायचं आहे डांगर आणि डाळ कांदा. डाळ कांदा म्हणजे जी जे मठ असतं ना, मटकीचे मठ, तर त्याची डाळ असती, तर त्याची भाजी कांदा टाकून त्याची भाजी करायची. खूप टेस्टी लागते ती भाजी. तर ती भाजी आणि डांगर हे दोन भाज्या करायच्या आणि चपात्या. चला तर मग स्वयंपाक करून घेते. हे बघा मस्त डांगर पण झालंय. इथे डाळ कांद्याची भाजी शिजतीये. बाहेर वातावरण सगळं थंड थंड झालेलं आहे. हे बघा दादा चालले वाटतं चक्कर मारायला. आज दिवसभर सारखा पाऊस चालू आहे, थोडा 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 येतोच आहे. भक्त जनेती हो स्वामी जने.
अच्छा ही बैठने के लिए.
जेवण झालंय आणि आता आम्ही चाललोय बाहेर थोडंसं फिरायला, शतपावली करायला चाललोय. हो की
मोजून शंभर पावलं.
कोण? हां,
मला हे रिकामं चालायला बोर होतं.
रिकामं थोडी चालायचंय, खाल्लेलं थोडंसं जिरवायचंय. आम्ही तिघं फिरतोय. दादा चालले आता बाळाकडं. चिकू पण बसलाय.
ए भाऊ चालणार नाही म्हणजे आता तो झोन मध्ये आलेलो आहे मी. आता नाही बाहेर निघत.
नाही नाही ए लय म्हणे लय कमी करतो जरा तो सोपं.
आता नसतो बाहेर निघत. फट्टू दहा उडबाशा मार.
शंभर मारल्या आठ दिवस मला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं.
चॅलेंज लागलं होतं असंच शंभर.
पण मी कम्प्लीटच केलं. महिनाभर तुम्हाला शब्द दिला होता, मी केलंच ते, तुम्ही नव्हतं केलं.
आता दहा उडबाशा मार, बाकीचं नको सांगू.
नाही, मी म्हणलेच नव्हते मी हे करणार आहे.
बुरबुर चाल.
हा
नाही नको, पाय दुखतील.
मी काय लिवाय का एक दोन तीन,
मग कशाला शहाणपणा करायचा?
मी म्हणलेच नव्हते मी दहा उठबशा मारेन.
हा म्हणली नव्हती, आता असंच म्हणशील.
पाऊस येऊ राहिला.
तरी मला कसं उडभाषा काढ म्हणल्यावर गंधाला म्हणतो ना, व्यायाम करायचा लगेच दिल गती.
फिट माणूस आहे, फिट.
हा.
<laughs> पटकन.
विहिरी पाय आमची केवढी.
नाही हो, मी तुम्हाला म्हणलेच नव्हते हे तुम्ही म्हणले नाही, आपली काही पैजच लागली नव्हती.
नाही नाही पटकन. लोकांना हिला कमेंटमध्ये हेट द्या, हेट.
द्या
Let's go.
लोकांनी याच्या आधीच थोडी ना पाहिलेलं आहे.
खोटरडी खोटरडी.
मी नाही खोटं तुम्ही.
आपला गंध दादा म्हणलं काढी भाऊ उडबास उडबाशा काढ तू काढ.
तू का काढ. मी मी काढले आता.
हा
<laughs>
मी ह्याच व्यायाम केला आज.
मी डेरी पाय ना उडबाशा काढ म्हण नको म्हणू.
आज एका दिवसात कमी होत असते.
आपण दोघांनी काय चॅलेंज केलं?
ते जाऊ दे, आजचं बोल. आजच्या दहा उडबाशा काढ सांगायचं.
दोन.
दोनच झाले आत्ताशी, बाकीचे आठ.
बाकीच्या आठ नंतर.
ठीक आहे,
मी काढीत होत तिच्या वाटे.
नका.
नको तू नको काढू.
तू नाही म्हणलं.
धर.
तीन.
<laughs> आता वर्ष लावशील पूर्ण करायला त्यांना. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.
झाला का एंड? झाला. जबरदस्ती मला ब्लॉग एंड करायला लावलेला आहे. लय अत्याचार होत आहे माझ्यावर.